नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र कॉलिंग या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. विवाहोत्तर जीवन या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत आणि आजही मार्गदर्शन करण्यासाठी माझ्यासोबत आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ वासुदेव सत्रे सर. आपण सरांचं स्वागत करूया. सर नमस्कार, कार्यक्रमात मनापासून स्वागत. कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे, मात्र त्याआधी आपण सरांची थोडक्यात ओळख करून घेऊया. वयाच्या 16व्या वर्षी आळंदी या ठिकाणी वेदमूर्ती अभयशास्त्री पाठक यांच्या गुरुकुलात यजुर्वेद आणि वास्तुशास्त्र अध्ययनाला सरांनी सुरुवात केली. सोबतच लहानपणापासून त्यांचे आजोबा आणि वडिलांचं वेळोवेळी ज्योतिष विद्येचं मार्गदर्शन त्यांना मिळत होतं. वयाच्या 21व्या वर्षी वडिलांकडून ज्योतिष आणि वेदमूर्ती पाठक गुरुजींकडून यजुर्वेद तसंच वास्तुशास्त्राचं शिक्षण सरांनी पूर्ण केलं. गेल्या 12 ते 15 वर्षांपासून ते पुणे या ठिकाणी ज्योतिष आणि वास्तुशास्त्राचं यथायोग्य आणि प्रामाणिक अविरत मार्गदर्शन करत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्योतिष, वास्तुशास्त्र आणि वेद या क्षेत्रामध्ये वासुदेव सत्रे यांची ही 10वी पिढी आहे. गेल्या 15 वर्षांपासून ते भारतात आणि भारताबाहेर देखील अनेक देशांमध्ये मार्गदर्शनाचं कार्य करत आहेत. सर ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा मार्गदर्शन करत असतात. आत्ता जे संपर्क क्रमांक तुम्हाला दिसत आहेत त्या संपर्क क्रमांकांवरती तुम्ही मार्गदर्शनासाठी सरांना आजही आणि आत्ता देखील संपर्क करू शकता. आत्ता एक स्टुडिओ क्रमांक तुम्हाला दिसत असेल, त्या स्टुडिओ क्रमांकावर तुम्ही कॉल करू शकता आणि तुमचे प्रश्न आत्ता थेट तुम्ही सरांना विचारू शकता. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर पुन्हा एकदा स्वागत आहे कार्यक्रमामध्ये आपलं.
नमस्कार.
थोडक्यात आपण विवाहोत्तर जीवन या विषयावरती आज चर्चा करणार आहोत. तर विवाहोत्तर जीवन जगत असताना दाम्पत्यानं काय काळजी घेतली पाहिजे?
सगळ्यात आधी विवाहोत्तर जीवन म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की विवाह करण्याआधी दोघांनीही आपली पत्रिका दाखवली तज्ज्ञ ज्योतिषांना आणि त्यात मी म्हणेन की गुणमिलनावर विश्वास न ठेवता फक्त वैयक्तिक स्वतंत्र प्रत्येकाची पत्रिका दाखवायची.
हम्म हम्म
पत्रिकेमध्ये काय दोष आहेत किंवा काय अडचणी आहेत त्या आपण त्या तज्ज्ञ ज्योतिषांकडनं जाणून घ्यायच्या आणि पत्रिका जी आहे ती दोषमुक्त करून घ्यायची.
हम्म बर
जुळत नसेल एखाद वेळेस पूर्णपणेच काही त्याला उपाय नसेल तर अशा वेळेस तो विवाह टाळलेला बरा.
हम्म बर
आणि अशा प्रकारे जर विवाह केला तर विवाहोत्तर जीवनामध्ये काळजीच करण्याचंच काही अडचणीच येणार नाही.
हम्म कारण लागणार
त्यामुळे काय काळजी करण्याचीच गरज नाही, कुठली अडचणच येणार नाही, तर त्यामुळे काळजी करण्याची गरजच नाही.
नक्कीच. आपला हा फोन इन कार्यक्रम आहे, गरजच नक्कीच.
त्यामुळे तज्ज्ञ ज्योतिषांचा त्यांनी सल्ला घ्यावा.
नक्की आपला फोन इन कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमात फोन यायला सुरुवात झाली आहे. रशीश राणे आपल्यासोबत आहेत डोंबिवलीतून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला रशीश, आपली जन्मतारीख सांगा.
19/7/83.
19/7/83. जन्म वेळ काय आहे?
जन्मवेळ दुपारी 1:45.
दुपारी 1:45. आणि जन्म ठिकाण?
मग डोंबिवली.
डोंबिवली. ओके, आता प्रश्न विचारा तुमचा.
प्रश्न, विवाह झालाय, दोघांचं पटत नाही, घटस्फोटाचं होईल का?
हां, अच्छा, दोघांचं पटत नाही, घटस्फोट होईल का असा त्यांचा प्रश्न.
हा हा,
होईल का की घ्यावा का, काय प्रश्न आहे आपला?
घ्यावा घ्यावा म्हटलं तरी चालेल, घ्यावा का?
बरोबर, आलं लक्षात. तर एका वाक्यात जर उत्तर द्यायचं झालं तर रशीश आहेत यांना मी सल्ला देईल की घटस्फोट न घेतलेला बरा.
बर.
काही ज्या अडचणी आहेत त्याबद्दल थोडंफार कॉम्प्रोमाइज करून घ्यावं.
हं, हं.
शेवटी विवाह म्हणजे ही तडजोड आहेच काही ना काही प्रमाणात, त्वयार्धम मयार्धन आपण ज्याप्रमाणे नेहमी म्हणतो.
खरं. बरोबर.
त्यांच्या पत्रिकेमध्ये स्त्री दोष आहे, तर त्यामुळे पत्रिकेमध्ये विवाह विषयोक शांती जी आहे ती यांनी करून घ्यावी.
हं, हं.
आणि अवांतर सांगायचं झालं तर पोटाचे विकार जे आहेत ते यांना होतील, त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टरांचा, पोटाशी संबंधित जे तज्ज्ञ डॉक्टर असतील त्यांचा सल्ला घ्यावा.
हं.
आणि परत एकदा मी रिपीट करेल की यांनी घटस्फोट जो आहे तो घेणं टाळलेलं बरं, कारण पुनर्विवाहामध्ये सुद्धा परत हाच एपिसोड रिपीट होईल ये रे माझ्या मागल्या.
बरोबर.
त्यामुळे परत पुढल्या एखाद्या कार्यक्रमात फोन करतील की आधी विवाह झाला होता, घटस्फोट झाला आणि आता परत दुसरा विवाह झालाय, परत पटत नाही तर परत घटस्फोट घेऊ का?
हं, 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 हं.
तर त्यामुळे माझं उत्तर एका वाक्यात असेल की नाही, घटस्फोट न घेतलेला बरा. आत्ता जे सध्याचं सांप्रत आयुष्य चाललेलं आहे तेच कसं आपल्याला सुखकारक करता येईल ते यांनी करून घ्यावं आणि विवाह विषयक शांती जी आहे ती करावी. आणि अजून एक सल्ला सांगेन, या दोघांनीही पती पत्नींनी रशीश यांची जी कुलदेवी असेल तिचा जो काही कुलधर्म असेल तो जाणून घ्यावा आपल्या घरातल्या पूर्वजांकडनं, वयस्कांकडनं, आणि तो त्या कुलदेवीला जाऊन तिथं दर्शन घेऊन तिचं जे काही हे असतील, म्हणजे काय म्हणतात त्याला, कुळाचार, तो कुळाचार करून घ्यावा.
हं, हं. हां. हं. हं. ते पूर्ण. हो,
यांना त्यातही यांना खूप फरक पडेल. आणि उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये 3 ते 3.5 कॅरेटचा पुष्कराज जो आहे तो यांनी सोन्यात धारण करावा.
नक्कीच. आपण पुढचा कॉल घेऊया. किरण शिंगटे आहेत नाशिकवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला किरण, काय काय समस्या आपण जाणून घेऊयाच, पण पहिल्यांदा जन्मतारीख सांगा तुमची.
हां, जन्मतारीख मुलासाठी विचारायचं आहे मला.
विचारा, जन्मतारीख सांगा त्याची.
17 एप्रिल 2008,
17 एप्रिल 2008.
रात्री 9:55, रात्री 9:55ला,
जन्म वेळ काय आहे? रात्री 9:55. जन्म ठिकाण काय आहे?
बुलढाणा.
बुलढाणा. बर, आता प्रश्न विचारा तुमचा.
बरं,
प्रश्न असा आहे की त्याला जन्मताच आजार वगैरे होते, नंतर फिट्स चालू होत्या आणि नंतर आता तो नीट आहे, परंतु त्याच्या 6 वा 7 वर्षाचा असताना त्याची आई म्हणजे आमच्या दोघांपासून लांब निघून गेलेली आहे.
हां,
आम्ही दोघंच राहतोय.
बर
अनेक अडचणी येतात आहे आणि महत्वाचं म्हणजे त्याचं शिक्षणामध्ये जास्त हे चालत नाही, तर नक्की पुढे त्याचं भविष्य कसं आहे त्याबद्दल विचारायचं होतं.
बर.
चालेल.
सिंगल पालक आहेत ते आणि मुलाला वाढवले त्यांनी, पण आता त्याचं भविष्यात काय आहे हे.
बरोबर बरोबर बरोबर. मुळात पत्रिकेमध्ये मातृसुख नव्हतं, आई सोडून गेली आहे ते म्हणतात.
अच्छा.
आता त्यातनं मला कळालं नाही की त्या दगावल्यात की खरोखर डिवोर्स झाला आई वडिलांचा, माहिती नाही.
हं, हं, हं.
पण मुळात त्याच्या पत्रिकेमध्ये मातृसुख नव्हतं, पत्रिकेमध्ये पितृदोष आहे, तर त्यासाठी सुदर्शन याग हा विधी करावा आणि याला कलेच्या क्षेत्रामध्ये याला शिक्षण यांनी द्यावं.
बरं. अच्छा.
खूप असा म्हणजे काय म्हणतात त्याला हेवी अभ्यास जो असतो, अभ्यास म्हणजे सायन्स वगैरे असं याला देऊ नये.
हं, हं. हं, हं.
कलेशी संबंधित जे काही याच्यासाठी असेल त्यातलं मी म्हणेन की ग्राफिक डिझायनर किंवा ॲनिमेशनमध्ये वगैरे याला यांनी जर का त्याला यात टाकलं तर त्यात त्याचं जे आहे जीवन खूप चांगलं होईल.
हं, हं. हं.
कारण मिनेचा शुक्र पंचमात आहे, अशी लोकं कलेच्या क्षेत्रामध्ये खूप पुढे जातात आणि सोबतच मंगळ आहे आणि पत्रिकेत पितृदोषसुद्धा आहे.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे विवाह जो आहे तो वय वर्ष 28 पूर्ण झाल्यानंतरच यांनी विवाह करावा.
हं, हं.
आणि आत्ता सध्या लहान आहे हा, त्यामुळे याला कुठलंही सध्या तुर्तास रत्न जे आहे ते धारण करायला नको.
हं.
पण एकदा हा साधारण वयाच्या एक 21-22 वर्षाचा झाला की याच्या करंगळीमध्ये एक 3-3.5 कॅरेटचा पाचू जो आहे तो चांदीत धारण करायचा आणि दररोज होईल तेवढी गणपतीची उपासना जी आहे ती याने करावी.
हं. हं. बरं. हं.
आणि याला परत सांगेल की कलेशी संबंधित कुठल्या तरी अभ्यासक्रमामध्ये ॲडमिशन करून दिलेली योग्य असेल.
नक्की. पुढचा कॉल आपण घेऊया. विशाल पाटील आहेत नवी मुंबईतून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला विशाल, काय समस्या आहे? पहिल्यांदा जन्मतारीख सांगा.
नमस्कार सत्रे साहेब.
नमस्कार.
नमस्कार, पहिल्यांदा जन्मतारीख सांगा तुमची.
माझी जन्मतारीख 14 ऑगस्ट 1982,
1982. जन्म वेळ काय आहे?
सकाळी 11 वाजून 42 मिनिट,
सकाळी 11 वाजून 42 मिनिट. आणि जन्म वेळ, जन्म ठिकाण?
सायन हॉस्पिटल, मुंबई, सायन.
मुंबई. आता प्रश्न विचारा, प्रश्न काय आहे?
माझा प्रश्न ॲक्च्युली माझी नोकरी नाही आहे, तर मला हे विचारायचं आहे की माझं भविष्य हे नोकरीमध्ये आहे की व्यवसायामध्ये आहे?
महत्वाचा प्रश्न त्यांनी विचारलाय. नेमकं आयुष्यामध्ये काय आहे, नोकरी आहे की व्यवसाय आहे?
सगळ्यात आधी तर मी सांगेन व्याघात योगावर जन्म झालेला आहे, त्यामुळे तो जनन दोष आहे, जन्माच्या वेळेसचा दोष आहे.
बरं.
त्यामुळे व्याघात योगाची जी आहे ती शांती यांनी करून घ्यावी. आणि पत्रिका जी आहे ती नोकरीपेक्षा मी म्हणेल व्यवसायाभिमुख पत्रिका जी आहे ती आहे. तर यांनी फूड इंडस्ट्री, खाण्यापिण्यासंदर्भातला जर कुठला उद्योग केला तर तो अतिशय उत्तम असा चालेल.
अच्छा.
आणि एक सगळ्यात महत्त्वाचा डबल अंडरलाईन करून सांगेन की यांनी शेअर मार्केट किंवा शनीच्या अधीन कुठलाही व्यवसाय करणं टाळावं.
बरं.
टाळावं म्हणजे करूच नये.
हं, हं.
आणि अष्टमातला चंद्र आहे, त्यामुळे खूप लवकर त्रस्त होतात किंवा लगेच उचकणं किंवा लगेच चिडणं आणि सर्दी कफ खोकल्याचा त्राससुद्धा असेल, त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा.
हं. हं, हं. बरं.
आणि उजव्या हाताच्या अनामिकेमध्ये एक 3-3.5 कॅरेटचा माणिक जो आहे तो सोन्यामध्ये धारण करायचा आणि दररोज शक्य होईल तेवढी दत्ताची उपासना करायची.
बरं.
आणि खाण्यापिण्यासंदर्भातला कुठलाही उद्योग यांनी केला तर तो यांच्यासाठी लाभदायी राहील आणि अतिशय उत्तम चालेल.
हं.
आणि व्यवसाय उत्तम चालायला लागला की फोन करून पेढे घेऊन यायला सांगा.
हं. <laughs> नक्कीच. आपण पुढचा प्रश्न घेऊया. गौरी आतळेकर आहेत, त्यांचा प्रश्न आहे. गौरी बोला, पहिल्यांदा जन्मतारीख सांगा.
गौरी आळतेकर बोलते पुण्याहून. माझा मुलगा यश आळतेकर ह्याच्या लग्नासंदर्भात प्रश्न आहे.
जन्मतारीख सांगा.
जन्मतारीख सांगा त्याची.
त्याची 9/9/1992.
1992.
हां, मुंबई विलेपार्ले.
बरं, जन्म वेळ काय आहे?
वय त्याचं टायमिंग जे आहे ते दुपारी 2:27,
2:27. आणि जन्म ठिकाण काय आहे?
मुंबई.
मुंबई. बरं, आता तुमची समस्या सांगा, अडचण सांगा.
त्याच्या लग्नाच्या संदर्भात प्रश्न आहे की लग्न कधी होईल आणि बायको कशी असेल.
बरं, लग्न कधी होईल आणि बायको कशी असेल असं आईने विचारलेलं आहे, काय सांगताय?
बरं, कशी असेल? उत्तम. अतिगंड योग आणि धनिष्ठा नक्षत्र यावर जन्म झालेला आहे. जसं आता आपण आधीच्या पत्रिकेत बोललो, तर हा सुद्धा म्हणजे जनन दोष आहे.
हो. बरं.
तर त्यामुळे त्या अतिगंड योग आणि धनिष्ठा नक्षत्राची शांती करून घ्यावी.
हं, हं.
आणि नंबर 2 मंगळ सुद्धा आहे पत्रिकेमध्ये, त्यातल्या त्यात सप्तमात मंगळ आहे, जोडीदाराच्या स्थानामध्ये मंगळ आहे, तर त्यामुळे मंगळ दोष सुद्धा शांती ती यांना करणं गरजेचं आहे.
बरं. हं. बरं.
आणि स्त्री दोष सुद्धा आहे.
हं, हं.
घरामध्ये कुठल्या तरी स्त्रीचा अपघाती मृत्यू झाला असावा किंवा नैसर्गिक मृत्यू झाला तर तो कमी वयात झाला असावा किंवा कोणी आत्महत्या करणं स्त्रीने किंवा स्त्री शापित अशी आपण ही पत्रिका म्हणू शकतो.
हं, हं.
त्यासाठी यांनी नवचंडी याग हा विधी करून घ्यायचा आणि याचे डोळे तपासायचे.
बरं. हं, हं.
याला चष्मा असावा नक्कीच किंवा डोळ्यासंबंधी विकार असावे.
हं, हं.
आणि विवाहाला विलंब झाला आहे ते अतिशय उत्तम, पत्नी खूप चांगली मिळेल.
बरं.
पण अर्थात मी जे तुम्हाला आत्ता उपाय सांगितलेले आहेत, हे उपाय जे आहेत हे यांनी केल्यानंतरच मी सांगू शकेल की याला अतिशय उत्तम पत्नी मिळेल.
हं.
नाही तर पत्रिकेमध्ये एखादं लग्न जुळून तुटणे किंवा होऊन तुटणे असे योग आहे, किंबहुना अशातला एखादा छोटा मोठा प्रकार या आधीसुद्धा झाला असावा.
हं. हं, हं. बरं.
आणि दररोज याने कुलदेवीची जी आहे ती उपासना करावी शक्य तेवढी.
विवाहोत्तर जीवन या विषयी आपण बोलतोय आणि फोन यायला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. गजानन आहेत, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. गजानन बोला, पहिल्यांदा जन्मतारीख सांगा.
या मुलाचं नाव राहुल भुमे.
बरं, जन्मतारीख काय त्यांची?
जन्मतारीख सांगा त्याची.
29 डिसेंबर 1991,
1991. जन्म वेळ काय आहे?
सकाळी 5:22.
5:22. आणि जन्म ठिकाण काय आहे?
हा, ठिकाण पोंडा, गोवा.
जन्म ठिकाण गोवा. बरं, फोंडा गोवा.
फोंडा, फोंडा गोवा.
बरं, आता प्रश्न विचारा, प्रश्न काय?
प्रश्न त्याचं काय झालंय, त्याचं कुठे लग्न जमत नाही आणि कुठे जमायला आला की तुटतं ते.
बरं बरं, जन्म जमत नाही, लग्न जमत नाहीये आणि जमायला आलं तरी ते तुटतं, त्याविषयी त्यांना विचारायचं आहे.
अच्छा. परत हेच सांगेल की याच्याही पत्रिकेमध्ये अतिगंड योगाचा दोष आहे, जो जनन दोष आहे.
हम्म हम्म हम्म
आज काय माहिती अनेक पत्रिका ज्या आहेत त्या जनन दोषाच्याच येत आहेत.
बरं.
तर अतिगंड योगाची शांती केली नसेल तर ती शांती यांनी करून घ्यावी.
हम्म हम्म
आणि याच्यासुद्धा पत्रिकेत, याच्या आधीच्या कॉलमध्ये जे बोललो की पत्रिकेमध्ये स्त्री दोष आहे आणि मंगळसुद्धा आहे, त्यामुळे मंगळ दोषाची शांती आणि स्त्री दोषासाठी काय म्हणतात त्याला नवचंडी याग हा विधी करून घ्यावा.
हम्म बरं.
हां, आणि सोबतच विवाह विषयक शांती, ती एकत्र दोन्ही पूजा एकत्र करता येतील.
हम्म हम्म
बाकी पण पत्रिकेमध्ये बरेच दोष आहे, वेळेअभावी या पत्रिकेचं सविस्तर असं विश्लेषण मार्गदर्शन करणं शक्य नाही. तर त्यांनी नंबर येत आहेत तर नंबरवरनं कॉल करून अपॉइंटमेंट घेऊन जर बोललेत तर मला व्यवस्थित सविस्तर असं सांगता येईल.
हो. हम्म हम्म
आणि उजव्या हाताच्या अनामिकेत एक 3-3.5 कॅरेटचा माणिक जो आहे तो यांनी धारण करावा.
बरं.
पत्रिकेत बरंच थोडीशी क्रिटिकल पत्रिका आहे, त्यामुळे लगेच तुर्तास मी सांगू शकणार नाही की कधी विवाहाचा योग आहे आणि विवाह टिकेल की नाही.
हम्म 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 हम्म
त्यांनी नंबर घेऊन स्वतंत्र अपॉइंटमेंट घेऊन कॉल करून मार्गदर्शन घेतलेलं बरं राहील.
बरं, आपण आत्ताचा जर संपूर्ण हा काळ बघितला तर या काळामध्ये घटस्फोटांचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. म्हणजे पूर्वी अशा पद्धतीच्या वादावादी किंवा मतभेद नव्हते अशातला भाग नाही, पण त्या गोष्टी घटस्फोटापर्यंत कमी जायच्या, आता ते प्रमाण वाढलंय. या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता?
कसं आहे माहिती आहे का की भयभीन प्रीत ना होय.
हम्म.
पूर्वी जे असायचं एक तर एकत्र कुटुंब पद्धती आणि मोठ्यांचं भय असायचं.
बरं. हम्म.
भय म्हणजे काय, मारतील, खून करतील किंवा थोबाडीत मारतील म्हणून असं भय नाही, आदरयुक्त अशी ती भीती असायची, आदर असायचा त्या व्यक्तीबद्दल, असं ते भय असायचं.
हम्म. हम्म.
त्यामुळे काही काही गोष्टीमध्ये कसं असतं की सहन केलेलं सुद्धा चांगलं असतं, बरोबर.
बरोबर.
आणि आता कसं झालं आहे की कुणालाही थोडंही सहन करायचं नाहीये.
हम्म.
मी म्हणेन की स्त्री पुरुष समानता समानता, पण दोन तलवारी एका म्यानात नाही राहू शकत.
खरंय.
कुणीतरी एकाने काहीतरी थोडं तरी मागे घ्यावं, झुकतं माप द्यावं नवऱ्याने किंवा बायकोने.
हम्म. बरोबर.
पण ते भय नसल्यामुळे काय व्हायला लागलंय, आणि समानताही असायलाच पाहिजे.
खरंय.
पण मी जसं बोललो की एका म्यानामध्ये दोन तलवारी राहू शकत नाही.
हम्म हम्म.
कधी एकाने मूर्ख बनायचं ते एकाने शहाणं बनायचं, बरोबर. तर त्यामुळे घटस्फोटाचा परिणाम काय म्हणतात त्याला, एकदमच कमी होऊन जाईल.
नक्की.
पण ती भीती जी आहे ना ती मनात ठेवायला असायला पाहिजे. आदरयुक्त भय मी म्हणतो, भययुक्त आदर नाही, आदरयुक्त भय.
हं, हं, हं. बरोबर.
तर ते आदरयुक्त भय जर ठेवलं तर घटस्फोटाचं प्रमाणच राहणार नाही.
बरं.
आणि पूर्वी जे असं होतं की पत्रिका दाखवल्याशिवाय लग्न करायचेच नाही, आणि आता असं झालंय की अनेक लोक काय म्हणतात पत्रिकेत काय असतं आणि ज्योतिष हे फॅड आहे.
हं. हं.
तर फॅड आहे असं म्हणणाऱ्यांना काय उत्तर द्यावं की त्यांचा यथोचित असा सन्मान करावा हे कळत नाही. पण हे नक्कीच हे एक प्रकारचं शास्त्र आहे, म्हणूनच एवढं असं प्राचीन असं शास्त्र आहे.
बरोबर. हं.
पाराशर ऋषींनी, वराहमिहिरांनी एवढं सगळं लिहून ठेवलेलं.
हं, हं.
तर आजकाल तेही पण बघत नाहीत आणि फक्त ऐहिक गोष्टी ज्या आहेत त्या बघतात की शिक्षण आहे, दिसायला मुलगी चांगली आहे, मुलगा चांगला आहे, घरी संपत्ती आहे, गावाकडे शेती आहे, पुण्यात मुंबईमध्ये एक फ्लॅट आहे, लाख दीड लाखाची नोकरी आहे आणि विवाह करून टाका.
बरोबर.
आणि नंतर मग जे फॅड आहे म्हणणारे जे आहेत ते नंतर काही वर्षांनी, काही महिन्यांनी म्हणा आमच्याकडे येतात.
हं. <laughs> नक्की. हो.
त्यामुळे अशासाठी आमच्याकडे आलेले लोक मला आवडणार नाहीत.
बरोबर.
तर त्यामुळे पत्रिका जी आहे ती तज्ज्ञ ज्योतिषांना दाखवावी आणि त्यांचा सल्ला घेऊनच जो आहे तो विवाह जो आहे तो जुळवावा.
नक्कीच.
आणि त्याही उपर मी म्हणेन की भय जे आहे, आदरयुक्त भय जे आहे ते परस्परांनी ठेवावं.
नक्कीच. आपण अजून एक कॉल येतोय, आपण घेऊया. श्रीकांत काजळे आहेत पनवेलवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. श्रीकांत बोला, काय समस्या आहे आपली?
मी यांची वहिनी बोलते, माझी दीर येते श्रीकांत दत्तात्रय काजळे.
बरं, त्यांचा जन्मतारीख सांगा.
त्यांचं बर्थडेट आहे 26 ऑगस्ट 1989.
1989, 26 ऑगस्ट. बरं, जन्म वेळ काय आहे?
हां, आणि सकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी.
5 वाजून 10 मिनिटांनी. जन्म ठिकाण?
खेड कडूस, पुणे.
खेड, रत्नागिरी.
जिल्हा कुठला येतोय?
पुणे पुणे पुणे.
पुणे.
अच्छा, पुणे. बरं, आता तुमचा प्रश्न विचारा, प्रश्न काय आहे?
हां. प्रश्न आहे की त्यांचं लग्न जुळत नाही, त्याचा मला विचारायचं होतं की कधीपर्यंत जुळेल आणि त्यांचं वैवाहिक स्थिती काय, म्हणजे कसं असेल.
बरं, लग्न जुळत नाहीये ते कधीपर्यंत जुळेल आणि वैवाहिक जीवन कसं असेल?
मे 2025 पर्यंत पत्रिकेमध्ये विवाहाचे योग आहेत.
हं, हं.
आणि परत आता परत ही पत्रिका ती आहे ती आली आहे विष्टीकरण जनन दोष.
हं, हं, हं.
हा पण कॉल तोच आहे जनन दोषाचा. तर विष्टीकरण दोषाची जी आहे ती शांती करून घ्यावी यांनी.
हां.
आणि यांच्यासुद्धा पत्रिकेमध्ये म्हणजे विवाह विषयोग आहे, तर त्यामुळे विवाह विषयोग शांती जी आहे ती यांनी करून घ्यावी. आणि उजव्या हाताच्या अनामिकेमध्ये एक 3-3.5 कॅरेटचा माणिक जो आहे तो सोन्यात धारण करावा. आणि विवाहाला उशीर झाला ते चांगलं झालं, पण ती शांती करून घ्यावी आधी, त्यानंतर त्यांनी विवाह करावा.
हं, हं.
आणि येणाऱ्या एप्रिल मे 2025 पर्यंत
हं.
बरं.
पत्रिकेमध्ये विवाहाचे योग आहे आणि दररोज होईल तेवढी सूर्याची उपासना करावी. सूर्याचं काहीतरी स्तोत्र, श्लोक, मंत्र हे यांनी म्हणावं.
बरं बरं,
येणारा रविवार आहे, त्या रविवारपासून सुरुवात केली तरी चालेल.
नक्कीच. पुढचा कॉल आपण घेऊया. सचिन गबाणे आहेत कोल्हापूरवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला सचिन, काय समस्या आहे? पहिल्यांदा तुमची जन्मतारीख सांगा.
हा म्हात्रे सर नमस्ते.
नमस्कार.
हॅलो.
जन्मतारीख सांगा.
हां सर, हां, माझं नाव आहे सचिन धबाले, गडहिंग्लज, कोल्हापूर. माझी जन्मतारीख आहे 2/4/1984. वेळ आहे पहाटे 3:25.
बरं, आणि जन्म ठिकाण?
लग्नासंबंध, हा, लग्नच जमत नाही आहे.
जन्म ठिकाण काय आहे?
2 एप्रिल 84 ना?
हा, 2 एप्रिल 1984,
आणि वेळ काय म्हणालात?
पहाटे 3:25.
बरं, आणि जन्म ठिकाण काय आहे?
गडहिंग्लज, कोल्हापूर.
गडहिंग्लज, कोल्हापूर. आता प्रश्न विचारा तुमचा.
लग्नच जुळत नाही आहे.
लग्न जुळतच नाहीये. बरं बरं, लग्न जुळतच नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
लग्नासंबंधी.
काय सांगता येईल आपल्याला?
बरं झालं आतापर्यंत लग्न झालं नाही, कारण साडेसाती होती, साडेसाती संपली.
बरं
आणि तेच आत्ता बोलल्याप्रमाणे मे 2025 पर्यंत पत्रिकेमध्ये विवाहाचे योग आहेत आणि पत्रिकेमध्ये स्त्री दोष जो आहे तो आहे भरभरून.
बरं, हं, हं, हं.
त्यासाठी नवचंडी याग हा विधी करून घ्यावा, तो करणं गरजेचं आहे.
बरं,
आणि उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये एक 3-3.5 कॅरेटचा पुष्कराज जो आहे तो सोन्यात धारण करावा आणि सोबतच रक्त तपासून घ्यावं.
हं, हं.
त्यामध्ये विशेष करून मी म्हणेल हेमोग्लोबिन किंवा शुगरचा त्रास हा असू शकतो किंवा रक्ताशी संबंधित इतर आजार असू शकतात, म्हणून यांनी थोडं गांभीर्याने घेऊन रक्ताच्या ज्या बेसिक तपासण्या आहेत त्या करून त्या तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवाव्यात.
बरं, हं, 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 हं.
आणि सोबतच त्वचेचा किंवा खाजेचा पण यांना त्रास होऊ शकतो किंवा झाला असेल तर त्या संबंधित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
बरं,
आणि पत्रिकेत जो स्त्री दोष आहे त्यासाठी मी म्हणेन की कुलदेवीची दररोज होईल तेवढी उपासना करावी.
चालेल. पुढचा आपण कॉल घेऊया. जगन्नाथ मोहिते आहेत वाईवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला जगन्नाथ, जन्मतारीख सांगा.
जन्मतारीख माझ्या मुलाची प्रकाश मोहिते, 8/2/1991.
8/2/1991. जन्म वेळ काय आहे?
जन्मवेळ 6:25 सायंकाळी.
सकाळी का संध्याकाळी?
सायंकाळी.
सायंकाळी. आता जन्म ठिकाण सांगा.
जन्मठिकाण सोमर्डी, तालुका जावळी,
कुठे आलं?
जिल्हा काय आहे तो?
जिल्हा सातारा आहे.
बरं.
सातारा. बरं, आता जर तुमचा प्रश्न विचारा, प्रश्न काय आहे?
प्रश्न म्हणजे त्या मुलाचं लग्नच ठरत नाही. व्यवसाय आहे त्याला, नोकरी आहे चांगली, 30,000 पेमेंट आहे, सुपरवायझर आहे तो.
बरं, हो हो,
आणि दुसरा एक मुलगा आहे पोलीसमध्ये, त्याचं सुद्धा ठरत नाही.
बरं. या मुलाचं पण लग्न ठरत नाहीये, पण हा तुमचा प्रश्न आहे, बरोबर ना?
त्याचं गणेश मोहिते नाव. हो, गणेश मोहिते त्याचं नाव आहे.
ओके.
पत्रिकेमध्ये विवाहाचे योग जे आहेत पुढल्या वर्षी मे नंतर, साधारण एप्रिल मे नंतर पत्रिकेमध्ये विवाहाचे योग आहे.
बरं,
आणि मग जसं एका पत्रिकेबद्दल बोललो की खूप क्रिटिकल पत्रिका आहे, तसंच ही सुद्धा पत्रिकेमध्ये लग्नस्थानी गुरु केतू हा ग्रहण दोष आहे.
हं, हं.
सोबतच सप्तमामध्ये सूर्य शनी राहू बुध राहू असे योग आहेत. तर वेळेअभावी इतकं ह्या पत्रिकेमध्ये सांगण्यासारखं आहे आणि उपाय पण बरेच आहेत, तर वेळेअभावी मी ते सांगू शकणार नाही.
बरं. हं, हं.
पुढल्या वर्षी लग्नाचे योग आहे, पण लग्न टिकेल की नाही याची शाश्वती नाही.
बरं.
तर त्यामुळे यांनी आपल्या स्क्रीनवर नंबर दिसत आहेत त्यावरनं टेलिफोनिक अपॉइंटमेंट घ्यावी आणि सविस्तर पत्रिकेचं मार्गदर्शन घ्यावं आणि मी जे सांगेन ते उपाय करून घ्यावे.
हं, हं.
नुसतंच मला काय पत्रिका दाखवली, मला माझी फी मिळाली, संपला विषय, पण सांगितलेले उपाय जे आहेत ते जर केले तर त्याचा जो आम्हाला आनंद होतो तो टिकणारा असतो.
बरोबर. हं, हं. खरं आहे.
पत्रिका बघितल्यानंतर फी मिळते, फी मिळाली, फी खर्च झाली, आनंद संपला.
<laughs> खरं आहे.
पण आज जर का मी कोणाची पत्रिका बघतोय आणि बघितल्यानंतर त्यांना जे काही मार्गदर्शन केलं आणि त्याचे उपाय जे आहेत ते त्यांनी केले आणि त्याचा त्यांना जर का खरोखर सात्विक आणि चांगला गुण मिळाला तर त्याचा आनंद जो आहे तो आम्हाला जो आहे तो म्हणजे स्वयंसिद्ध आनंद आहे, आम्ही स्वतः तयार केलेला आनंद आहे.
हं, हं. नक्कीच. नक्कीच.
मिळणारी फी जी आहे तो साधनजन्य आहे, साधनातनं मिळणारा आनंद आहे.
बरोबर.
तर त्यामुळे यांनी पत्रिका दाखवावी. पत्रिकेमध्ये भरपूर अशी क्रिटिकल पत्रिका आहे, वेळेअभावी सविस्तर सांगणं मला शक्य होणार नाही, तर यांनी फोन केलेलाच बरं होईल.
नक्कीच. आपण अगदी शेवटच्या मिनिटवरती आहोत. कार्यक्रमाच्या शेवटी तुम्ही नेहमी एक संदेश आमच्या प्रेक्षकांना देत असता. आजचा संदेश काय?
आज मी असं म्हणेन की विद्वत्वंच नृपत्वंच नैव तुल्य कदाचन, स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते.
हं.
विद्वान आणि राजा, एक विद्वान व्यक्ती आणि एक राजा या दोघांमध्ये कधीही तुलना होऊ शकत नाही. स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. राजाची पूजा जी आहे ती फक्त स्वतःच्या देशामध्येच होते, पण एक जो विद्वान असतो तो सर्वत्र कुठेही गेला तरी त्याची विद्वत्ता जी आहे ती पूजल्या जाते. त्यामुळे आता लग्न काय म्हणतात त्याला, लग्न करू इच्छिणाऱ्यांना, सगळ्याच मुलांना मुलींना दोघांनाही मी म्हणेन की आपण आधी सुशिक्षित न होता विद्वान व्हा. विद्वत्ता जी आहे ती आपल्या अंगीकृत करा, म्हणजे आपोआपच तुमचा विवाहसुद्धा टिकेल. विद्वत्ता आली, नुसतं शिक्षण घेऊन होत नाही, तर विद्वत्ता आली की माणसामध्ये विवेक येतो, संयम येतो, या सगळ्या गोष्टी येतात.
हं. नक्कीच.
तर त्यामुळे सगळ्या लग्नासाठी इच्छुक असणाऱ्या मुला मुलींना हाच संदेश आहे की तुम्ही सगळ्यांनी सुशिक्षित होण्यापेक्षा विद्वान झालेलं कधीही बरं.
नक्कीच. खूप छान असं मार्गदर्शन सरांनी आजच्याही या भागामध्ये केलेलं आहे. पुढच्या गुरुवारी देखील आपण पुन्हा भेटणारच आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्ही सरांशी संपर्क करू शकता आणि जे संपर्क क्रमांक आत्ता सरांचे सुरू आहेत त्यावर जर तुम्ही संपर्क केला तर विस्तृत असं मार्गदर्शन निश्चितपणाने तुम्हाला मिळू शकेल. सर, तुम्ही आजच्या कार्यक्रमात आलात आणि एवढी छान माहिती आमच्या सर्व प्रेक्षकांना दिली त्यासाठी अगदी मनापासून आभार.
नमस्कार.
आणि याबरोबरच वेळ होते इथे थांबण्याची. कुठे जाऊ नका, पाहत रहा जय महाराष्ट्र.